नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांसोबत आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण, बाकी दिवस. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला म्हैस बाजार सोबतच शेळी, मेंढी, बोकड, खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई, खिलार कालवड, एचएफ गाई, एचएफ पाड्या हे सर्व काय तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. हा, काय म्हणता म्हशीची किंमत?
अशीच किंमत सत्तर सांगितलं बघा.
सत्तर हजार रुपये. वेत किती आहे?
वेद दुसरा आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला पहिल्यावर सात लिटर पडले.
दिवस किती बाकी आहेत आता?
अजून दहा बारा दिवस आहे.
दहा दिवस बाकी आहेत. शेवट द्यायची काय होईल?
दिवस फायनलला द्यायचे पंचावन्न आले तर देतो.
पंचावन्न सोडायची.
साठ सांगतो बाबा.
किती म्हणता मामा किंमत?
काय ते मामा?
किती म्हणताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. वेत किती आहे?
तिसरं.
दुधाला
नऊ लिटर.
दोन टाइम नऊ निघते. दिवस किती बाकी आहेत?
याला
दिवस आता जवळ आलेत. शेवट द्यायची काय होईल?
द्यायचे सत्तर.
सत्तर पण सोडायची. कुठलं गाव? काय म्हणता किंमत मामा? किती म्हणताय किंमत? का सांगताय? एक लाख दहा हजार रुपये. वेत किती आहे? वेत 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 किती वेताचे?
दहा लिटर, दहा लिटर.
दहा लिटर. किती वेंदा आहे आता? तिसऱ्या वेताचे आहे. दहा लिटर दूध आहे. किती दिवस बाकी आहेत आता? दिवस आठ दिवस बाकी आहेत.
किती म्हणता किंमत?
नाही, मालक नाही.
किंमत त्याने किती सांगितली काय? मालक नाहीत. काय सांगता किंमत?
पंच्याहत्तर.
वेत किती वय?
हं?
किती वेताचे?
तिसरा वेत आहे.
तुला काय झाले खाली?
रेडा आहे.
रड आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला आठ लिटर पिळतं.
आठ लिटर पिळत आहे. शेवट सोडायचं काय होईल? पासष्टला सोडायची.
कुठला कशाचा आहे?
काय म्हणता मग किंमत?
पंच्याहत्तर सांगितलं.
पंच्याहत्तर हजार. वेत?
चालते त्याचे.
दुधाला कसे आहे?
दुधाला चार लिटर चालते.
बरं, दिवस किती बाकी आहेत आता?
पंधरा दिवस टाइम आहे.
शेवट काय होईल सोडायची?
सोडायचं आता बघू गिरायकाच्या हिशोबानं.
तरी अंदाज तुमचा की बाबा एवढं शेवट फायनल एवढं सोडायची.
पासष्टच्या आसपास.
पासष्टला सोडायची.
हो, आपला बघितलं जरा सोडून.
किती म्हणता किंमत? किंमत किती सांगताय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. वेत किती आहे?
हम्म?
वेत?
दुसरी बेत.
बरं, दुधाला कसे आहे?
हा, चार सात. दुधाला आठ लिटर.
आठ लिटर निघतंय.
हम्म.
आता दिवस किती बाकी आहेत?
अभी आठ दस.
आठ दिवस बाकी आहेत. शेवट कितीला सोडायची काय?
हां,
सोडायची कितीला शेवट? लास्ट कितीपर्यंत?
नव्वद.
नव्वद सोडायची. मामा काय म्हणता किंमत?
ऐंशी हजार. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? दुधाला दुधाला कसे आहे?
दुधाला चांगले आहे.
किती लिटर निघतंय?
हा,
लिटर कशी?
चार सात आठ लिटर देते.
दोन टाइम सात ते आठ लिटर निघतंय. काय म्हणता म्हशीची किंमत?
एक पन्नास.
दीड लाख रुपये.
हा, दीड लाख.
वेत किती आहे?
दुसरे आता आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
चौदा लिटर दूध आहे.
दोन टाइम चौथ निघतंय.
हो.
दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस आहेत अजून.
पंधरा दिवस बाकी आहेत अजून.
हो.
शेवट सोडायची काय होईल?
सोडायची एक चाळीसला सोडायची बघ.
एक चाळीस पण सोडायची.
हा चल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सहा हजार पंधरा छत्तीस, राजाभाऊ वाघमोडे.
गाव?
माळो.
माळुंग. मागणी कुठे पण झाली म्हशीची काय?
एकतीसला मागणी चालू आहे.
एक तीस पण मागे दिलेली आहे.
हो.
खरेदी कुठून केली होती?
खरेदी इथं बाबळगाव म्हणून खेडेगावातच घेतलेलं.
बर, त्यांनी बाहेर आणली होती का?
बाहेर नाही, गोट्यावचीच आहे मी.
काय म्हणता म्हशीची किंमत?
हा,
किंमत किती सांगता म्हशीची?
साठ ला
साठ हजार रुपये. वेत किती आहे?
साडे अठ्ठावन्न दिली.
विकलेले?
ऐकलेले.
किती वेताचे आहे?
पाच सहा दिवस बाकी राहिले.
वेत वेत
चौथं येत आहे.
चौथं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत?
सहा दिवस.
सात दिवस बाकी आहेत अजून.
चार लिटर निघते मला ऐंशी माप लागते ऊपर बारा तेरा दिन राहील.
आपलं आहे बाय, आपले पैसे आहे.
हा हा.
काय म्हणता किंमत म्हशीची?
किंमत तिची एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये.
हम्म.
वेत किती आहे?
एक तिसरा आहे.
दुधाला?
दुधाला बारा लिटर.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
दहा बारा दिवस आहेत.
बरं, मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी झाली आहे पंच्याऐंशीला.
बरं, मग शेवट सोळाशे कुठपर्यंत?
सोडू की इकडे तिकडे काय तर जवळ आल्यावर करू.
बरं, ते पण आपलीच आहे का?
हा, आपलीच आहे.
तिचे काय सांगताय?
हे जे एक दहा.
बरं, वेत?
वेद दुसरं.
दूध?
पहिले हाताला चार चार पिळले.
बरं, दिवस किती बाकी आहेत आता?
दिवस हिचं बी पंधरा आहेत अजून.
हिची सोडायची काय मागणी कुठं पण झाली?
हिची मागणी झाली नव्वदला.
बरं, सोडायची?
सोडू काय तर आड्याल पड्याल करून लाखाच्या आत बाहेर.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चाळीस बावन्न आठ त्रेपन्न.
गाव?
जवळगाव, जीवन कापसे.
काय म्हणताय म्हशीची?
किंमत एक पाच.
बरं, वेत?
दुसरा आहे.
दुधाला?
दुधाला दहा लिटर दूध आहे दोन वेळेचं.
बरं, दिवस किती बाकी आहेत अजून?
दोन वेळेचं
दिवस?
दूध दहा बारा दिवस राहिले.
बरं, शेवट सोडायची काय होईल किंवा मागणी कुठपर्यंत झालेली आहे?
नव्वद पर्यंत सोडायचे.
बरं, दुधाची गॅरंटी आहे?
मागणी झाली पंच्याऐंशी शहाऐंशी पर्यंत मागणी झाली.
दुधाची गॅरंटी आहे?
हो, दुधाची गॅरंटी.
हिचे काय सांगताय?
तिचे ऐंशी हजार सांगितलं.
बरं, वेत किती आहे?
तिसरा आहे.
खाली काय आहे आता?
रेडा.
दुधाला कसे आहे?
दूध सध्या तिला नऊ लिटर आहे <clears throat> दोन वेळेचं.
नऊ लिटर.
हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तानाजी लेंगरे, सांगोला, सत्त्याण्णव सदुसष्ट डबल झिरो बत्तीस अडोतीस. तिची सांगायला किंमत एक पाच आहे. विकली पंच्याऐंशी हजाराला.
पंच्याऐंशी विकली.
विकली हो.
दुधाला कसे आहे?
दूध तिला बारा लिटर आहे. अजून एक तिसरा आहे.
वेत किती आहे?
व्यायला अजून एक दहा बारा दिवस अवकाश आहे.
बर. आपल्या का म्हैस?
हां, विजापूर.
ही म्हैस काय म्हणता किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हम्म.
खाली काय आहे आता?
रेडा आहे.
रेडा आहे.
चार दिवस झाले येऊन.
चार झाले. दुधाला कसे आहे?
चिकावरच. अं, दुधाला सहा लिटर आहे दोन्ही टायमाची मिळून.
दोन टमी साठ देते.
हम्म.
बरं, मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी बेचाळीस चौवेचाळीस पर्यंत झाली.
सोडायची कुठपर्यंत?
पन्नासच्या आत सोडून.
पन्नासच्या सोडायची.
हम्म.
विजापूर.
हम्म.
काय म्हणता किंमत?
दिली आपण ती मस्त.
विकली का? कितीला विकली?
एकले सत्तरला.
सत्तर हजार. खाली काय आहे?
रेड आहे.
रेड आहे.
हम्म.
दुधाला कसे आहे?
तीन तीन लिटर दूध देते ती.
बर, सांगितलं किती होती त्याला?
हा,
सांगितलं किती म्हणजे सुरुवातीला किती सांगितलं तुम्ही?
आपण ऐंशी सांगितलं होतं.
बर,
हम्म.
कुठलं गाव आपलं?
मगरा निमगाव.
मगराज निमगाव.
हम्म.
ऐंशी हजार रुपये. दाताला कसा आहे? चौसा आहे. पंढरपूर रेडा.
शेवट सोडायचा काय होईल? शेवट सोडायचा पासष्ट पर्यंत सोडायचा. प्युअर पंढरपूर रेडा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भारत शिवाजी बुरुंगले, नव्वद एकवीस शहात्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
थोडा तरी समोर थोडं. चार दाती आहे ना? पंढरपूर रेडा आहे मित्रांनो, चार दाती आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओमधील नंबरला कॉल करा. काय सांगता किंमत? किती म्हणताय?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दाताला कसं आहे? दुसरा आहे. दोन दाती रेडा आहे. वापरायला चालू केला याला. कोणतं गाव आपलं?
बागलवाडी.
स्वभावाला कसं आहे?
हा, शांत आहे.
स्वभावाला. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान तातोबा बोरकर, अं, गाव सोनलवाडी, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तेचाळीस बावीस चोवीस.
शेवट सोडायचं काय होईल?
सोडायचा हिशेबात आलं तर.
बा काय सांगितली किंमत?
तिथं पंच्याहत्तर सांगतोय.
पंच्याहत्तर हजार. वेळ किती आहे?
दुसऱ्यांदा वेळ झाली आहे.
दुसऱ्यांदा वेळ झालेली आहे. दिवस किती बाकी आहेत?
आता वरचा एक दहा बारा दिवस टायमिंग आहे.
दहा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे?
दुधाला पहिले त्याला साडेतीन साडेतीन लिटर पिळली.
साडेतीन एका टायमाला चाललेले आहे. सोडायचं काय होईल आता?
काय होईल व्यवहाराला बसल्यावर काय होईल कमी?
व्यवहाराला बसलं कमी होईल. कोणतं गाव?
माळून
माळुंग. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
मल्हारी गुजले, सत्याऐंशी सदुसष्ट चोपन्न बावीस बत्तीस.